श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पिवळ्या मोहरीचे उपयोग म्हणजेच 5 उपयोग असे बघायचे आहेत की आपल्याला जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी. त्याचबरोबर आपल्या घरातली जी नकारात्मकता शक्ती आहे, वाईट विचार आहेत, असे विचार बाहेर जावेत आणि चांगल्या विचाराशी आपण जोडावेत म्हणून आपल्याला पिवळ्या मोहरीचे 5 उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर शत्रुनाश, जर तुम्हाला कोणी त्रास देत असेल किंवा तुमच्या घराची प्रगती कोणाला देखवत नसेल, असे बरेच असतात की आपण कुठेतरी पुढे चाललेलो असतो तर मागे आपल्याला खेचणारे बरेच असतात, पण काहींची नजर दोषसुद्धा आपल्या घरावरती लागतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती सतत आजारी पडत असतो, एखादा व्यक्ती असा असतो घरामध्ये की तो काहीच कमवत नाही, त्याची इच्छाच होत नाही बाहेर जाण्याची, कमवण्याची, सतत पडून असतो, त्याच्या मनामध्ये सतत वाईट विचार येतात किंवा त्याच्या अशा वागण्यामुळे घरामध्ये सतत वाद होतात, भांडणे होतात, कोणाशी पटत नाही किंवा घरामध्ये सतत नकारात्मकता बोलली जाते, म्हणजे नकारात्मक विचार सतत घरामध्ये बोलले जातात आज किंवा डिप्रेशनमध्ये जाणं, या बऱ्याचशा गोष्टीवर आपल्याला या पिवळ्या मोहरीचा उपाय करायचा आहे. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये आपण काळी मोहरी वापरतो भाजी वगैरे बनवण्यासाठी, पण आपल्याला इथं पिवळी मोहरी घ्यायची आहे. तुम्हाला ती पिवळी मोहरी जी आहे, जिथं पूजेचं साहित्य भेटतं, आपल्या देवाचं साहित्य भेटत असतं ना, त्या दुकानामध्ये तुम्हाला ही पिवळी मोहरी भेटून जाईल. तर त्या पिवळ्या मोहरीचा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे, जर हा उपाय तुम्ही 41 दिवस जर केला तर नक्कीच तुमचे जे काही अडचणी आहेत त्या दूर होणार आहेत. तर आपल्याला एक दिवा लावायचा आहे, एक प्रकारचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला माहिती आहे की आपल्याला पिवळी मोहरी जी आहे ती आपण होम हवन, ज्यावेळेस आपल्या घरामध्ये एखादं मोठं हवन वगैरे करतो किंवा मोठ्या देवस्थानीसुद्धा हवन वगैरे करतात, तर तिथेही पिवळे मोहरीचा उपयोग केला जातो हवन करण्यासाठी. तर आपल्याला आता हा उपाय करताना, पिवळ्या मोहरीचा उपाय करताना 41 दिवस करायचा आहे, नित्यनेमाने दररोज करायचा आहे. घरात काही अडचणी आल्या तर तेवढे दिवस स्किप करू शकतात. जर तुम्हाला प्रॉब्लेम आला, मासिक धर्म आला किंवा सुतक वगैरे पडलं तरी दुसऱ्या व्यक्तीनं केला तरीही चालेल, फक्त तुम्ही करू नका. तर काय करायचं आहे, देवापाशी ज्यावेळेस आपण नित्यनियमाने दिवा लावत असतो तर त्यावेळेस आपल्याला त्या दिव्यामध्ये सुद्धा थोडीशी पिवळ्या मोहरीचे दाणे तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर आता काय करायचं आहे, जी व्यक्ती डिप्रेशनमध्ये आहे किंवा ती व्यक्ती घराच्या बाहेर जात नाही, सतत पडून राहते किंवा आजारी आहे, तर अशा व्यक्ती ज्यावेळेस दररोज नित्यनियमाने आंघोळ करत असते तर तिच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला पिवळ्या मोहरीचे काही दाणे त्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्या पाण्यानं त्याला आंघोळ करायला लावायची आहे. जर का तुम्ही ह्या पिवळ्या मोहरी अतिशय प्रभावी आहे बरं का, असं नाही आहे की मोहरी आहे आणि असेलच असं ह्यानं फरक पडेल का, तसं अजिबातही मनात वाईट विचार किंवा नकारात्मक विचार आणू नका. जे काही पॉझिटिव्ह तुम्ही विचार आणताला खरंच मला फरक पडेल. तुमचं कोणीही व्यक्ती असू द्या, मुलगा असू द्या, नवरा असू द्या, खरंच ते डिप्रेशनमध्ये जात असतील किंवा त्यांना सतत विचारामध्ये गुंतलेले असतील तर तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. अगदी पिवळे मोहरी तुम्ही इतके जरी आणले, थोडे जरी आणले, जे काही तुम्हाला आणायचे आहेत, आता किती तुम्ही उपाय करून बघणार आहेत कोणकोणते त्याच्यासाठी, तर थोडे अगदी थोडेसे दाणे जेवढं आपण भाजीला टाकतो तेवढे नित्यनियमाने जर पिवळ्या मोहरीचे दाणे तुम्ही नित्यनियमाने पाण्याच्या म्हणजे जे आंघोळीचं पाणी आहे त्याच्यात टाकून ते त्यांना आंघोळीला दिलं तर नक्कीच त्याचा फायदा होईल. आता दुसरी एक उपाय तुम्हाला करायचा आहे, ते आपल्या घरासाठी आहे, आपल्या म्हणजे वास्तूसाठी आहे. जर तुमच्या घरामध्ये भरपूर काही नकारात्मक ऊर्जा साचलेली आहे ती बाहेर जाण्यासाठी काय करायचं आहे, संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेस बरेचसे सेवा आपल्याला दिवे लावण्याच्या वेळेसच करायच्या असतात. तर काय करायचं आहे, दिवे लावण्याच्या वेळेस थोडीशी मोहरी आपल्या मुठीमध्ये घ्यायची आहे, अशी खाली न गळता व्यवस्थित आपल्या मुठीमध्ये त्याला धरायचं आहे, त्या मोहरीला अशी मूठ भरून घ्यायची आहे आणि आपल्या घराहून 3 वेळेस उतरायची आहे आणि बाहेर टाकून द्यायची आहे. कुणालाही दिसू द्यायची नाही. तुम्ही काय करतायत हे दुसऱ्यांना अजिबातही सांगायचं नाही. तर 3 वेळेस तुम्हाला आपल्या घरावरून उतरायचे आहे. हे उतरत असताना तुम्ही तुमच्या देवाचं नामस्मरण करू शकता, श्री स्वामी समर्थ म्हणू शकतात किंवा कालभैरव अष्टकसुद्धा म्हणू शकतात. कालभैरव अष्टक जरी म्हणला तरी पण छान. दरवाजाच्या बाहेर उभा राहायचं आहे तुम्हाला आणि 3 वेळेस आपल्या उजव्या साईडनं 3 वेळेस आणि डाव्या साईडनं 3 वेळेस एका हातात, उजव्या हातात घ्यायची आहे. तर उजव्या हातात घेताना 3 वेळेस आपल्याला उतरायची आहे आणि परत डाव्या हातात घ्यायची नाही, उजव्याच हातात ठेवायची आहे. पण डाव्या साईडनं ज्यावेळेस तुम्ही बाहेरून उभा राहिला असाल त्यावेळेस तुम्ही घराकडे तोंड करून, म्हणजे घराकडे तुमच्या आतमध्ये तोंड करून उभा राहिलेला असाल तर त्यावेळेस दोन्ही बाजूनी तुम्हाला ती उतरायची आहे आणि बाहेर टाकून द्यायची आहे एका बाजूला एका साईडला. तुम्ही जर असं केलं ना तर नक्कीच तुमच्या घरावर कोणाची काय नजर असेल, वाईट नजर जी झालेली आहे किंवा तुम्हाला काही दोष असेल तुमच्या घरामध्ये, वास्तुदोष असेल, ते नक्कीच निघून जाण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. नंतरचा उपाय तुम्हाला काय करायचा आहे की थोडीशी पिवळी मोहरी आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर किंवा तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा मूर्ती किंवा फोटो जर असेल देवघरामध्ये तर तिथं बसायचं आहे, त्यांच्यासमोर खाली आसन टाकायचं आहे, उदबत्ती लावायची आहे. आपल्या उजव्या हातामध्ये ही पिवळी मोहरी घ्यायची आहे, थोडेसे तिचे दाणे घ्यायचे आहेत, घट्ट मूठ अशी बांधून घ्यायची आहे. मन एकाग्र करायचं आहे. अगोदर तुम्ही थोडंसं नामस्मरण करायचं आहे. तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हातात जप न म्हणजे माळ न घेता तुम्हाला नामस्मरण करायचं आहे, जेणेकरून आपलं मन आपल्या देवासमोर बसलोय किंवा एकाग्र झालं पाहिजे. जे काही वाईट विचार आहेत ते हळूहळू बंद व्हायला चालू होतील. आणि ती मूठ आपली अशीच ठेवायची आहे बांधून.
आणि त्यानंतर तुम्हाला 11 वेळेस कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. जी काही तुमच्या अंगामध्ये नकारात्मकता विचार आहेत किंवा शक्ती आहे ती दूर होण्यास तुम्हाला मदत होणार आहे. त्यामुळे तुम्हाला 11 वेळा कालभैरव अष्टक जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर नित्यसेवामध्ये, आता काही जणांना पाठ नसेल तर नित्यसेवा जी आहे पुस्तक आपलं त्याच्यामध्ये तुम्हाला कालभैरव अष्टक आहे 108 पान नंबरवरती, तर तुम्हाला ते 11 वेळेस म्हणायचं आहे आणि नंतर ती हातातली जी मोहरी आहे ती टाकून द्यायची आहे. ह्यानं सुद्धा तुम्हाला खूप फरक पडेल, कारण जी काही तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार आहेत किंवा वाईट विचार आहेत ते दूर होण्यास मदत होईल. सर्वात महत्त्वाचा आणि पाचवा उपाय तुम्हाला काय करायचा आहे, दर अमावस्याला आपल्या घराच्या बाहेर ज्यावेळेस आपण एक दिवा लावतो ना, तर त्या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. जी काही आपल्या घरामधली नकारात्मकता शक्ती आहे ती सुद्धा बाहेर जाण्यासाठी आपल्याला मदत होईल. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंट करून नक्की श्री स्वामी समर्थ म्हणा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.